नमस्कार, मातीची ओढ या आपल्या किचनमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण काळ्या वाटणातील झणझणीत चिकनची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहतोय आणि हे चिकन अगदी गावरान पद्धतीने आपण बनवणार आहोत, त्यामुळे ते टेस्टी तर होणारच आहे. हे तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा भात कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून नितळून घेतले आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ व 1 चमचा हळद घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे. हळद मीठ लावून आपल्याला ते मुरवत बाजूला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर त्याला शिजत घालण्यासाठी आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घ्यायचं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता आपले चिकनही छान मुरले गेले आहे आणि वाटणही तयार आहे. ते इथे एका पातेल्यामध्ये मी 2 पळ्या तेल घेतलेले आहे आणि आपले तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे आणि जे आलं लसूण खोबऱ्याचे आपण वाटण तयार केले होते ते वाटण घालून घ्यायचे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. एकदा का कांदा छान परतला गेला की त्यामध्ये आपण जे हळद मीठ लावून जे चिकन ठेवले होते ते चिकन घालून घ्यायचे आणि ते चिकनही आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. चिकन आपल्याला छान तेलामध्येच परतून घ्यायचे आहे. लगेच त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर चिकन दाटते आणि ते व्यवस्थित शिजले जात नाही. त्यामुळे चिकन छान तेलामध्येच शिजून घ्यायचे. त्यावर एक परात ठेवायची आणि त्या परातीमध्ये आपल्याला पाणी घालून ठेवायचे आहे. जोपर्यंत परातीतलं पाणी गरम होतंय तोपर्यंत आतमध्ये आपलं चिकनही छान शिजलं जातं आणि चिकनलाही छान पाणी सुटतं. तर इथे परातीमधलं पाणी छान गरम झालेलं आहे. तर आता आपण पाहू शकता की आपल्या चिकनलाही छान पाणी सुटलेलं आहे. तर आता यामध्ये जे परातीमध्ये गरम झालेलं पाणी आहे ते मी यामध्ये इथे घालून घेणार आहे आणि चिकन छान शिजू देणार आहे. चिकन छान हळद मिठामध्ये शिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथे 2 मध्यम आकाराचे कांदे छान गॅसवर भाजून घ्यायचे आहेत आणि एक खोबऱ्याचा मोठा तुकडा घेऊन तोही गॅसवर भाजून घ्यायचा. नंतर कांदे, खोबऱ्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, मीठ आणि आलं लसूण घालून आपल्याला छान त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे आपले चिकन छान शिजून तयार आहे आणि वाटणही तयार आहे. तर मी एका मातीच्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काळा मसाला आणि थोडासा घरगुती मसाला घालून त्यामध्ये जे वाटण तयार केले होते कांदा खोबऱ्याचे ते वाटण घातले आणि ते छान परतून घेतले. वाटण आपल्याला छान परतायचे आहे, जोपर्यंत त्यामधील पाणी आटून ते तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचे आहे. त्यानंतर एकदा वाटण छान परतले गेले की त्यामध्ये जे आपण हळद मिठामध्ये शिजवलेले चिकन होते ते चिकन त्यामध्ये घालायचे आणि एक छान दणकून उकळी येऊ द्यायची. तर इथे मी चिकन छान 10-15 मिनटे व्यवस्थित असं उकळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर तयार आहे आपलं खाण्यासाठी रेडी टेस्टी असं काळ्या वाटणातील चिकन. तुम्हीही अशा पद्धतीचं चिकन नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली रेसिपी हे मला नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपी पाहायला आवडणार असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.